सगळ्यांना नमस्कार आज अक्षय तृतीयाच्या निमित्तानं सगळ्या देशवासियांना पहिल्या मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि जो आता दहशतवादी हल्ला झाला या घटनेचा जाहीरपणानं निषेध करतो आज आपण पत्रकार परिषद ठेवण्याचं मूळ कारण तुम्हाला प्रथम सांगतो मराठा समाजाच्या ज्या नोंदी सापडल्या प्रथम तर माननीय सन्माननीय न्यायमूर्ती संदीपजी शिंदे साहेब जी समिती गठीत केली होती त्यांचं तोंड भरून कौतुक करतो समाजाच्या वतीनं की त्यांनी तो अहवाल दिलाय आता तो सरकार स्वीकारणार सुद्धा त्यात काही दुमत असायचं काही कारण नाही प्रथम त्यांचं कौतुक आणि त्यानंतर सरकारचं सुद्धा के मनापासून खूप खूप तुमचंही कौतुक पण जे आरक्षणाचा लढा हा एकोणतीस ऑगस्ट दोन हजार तेवीसपासून सुरू आहे ज्या आमच्या मूळ मागण्यात त्या मात्र आणखीनही पूर्ण झालेल्या नाही आहे दोन वर्षापासून सलग या समाजाचा संयम स्वतःच्या लेकराचं भविष्य धोक्यात असताना अस्तित्व धोक्यात आलेलं असतानाही या आरक्षणा पाहिजे नसल्यामुळं तरीही आम्ही दोन वर्ष होत आलेत आता एकोणतीस ऑगस्टला की संयमा घेत आता तीस तारखेला जानेवारीच्या जा। उपोषण मुख्यमंत्री फडणवीस साहेबांच्या प्रतिनिधीच्या माध्यमातून सोडलं गेलं त्यावेळेस सांगितलं होतं की आपण सगळे प्रतिनिधी बांधव त्याला साक्षीदार आहेत आणि मराठा समाजही राज्यातला सात करोड मराठा समाज आहे चार दिवसात चार मागण्या ह्या तातडीनं तात्काळ सॉरी चार मागण्या ह्या तात्काळ त्याची अंमलबजावणी केली जाईल असं सांगितलं होतं आणि राहिलेल्या चार त्या पाच मागण्यासाठी दोन ते तीन महिन्याचा वेळ देवा असं सांगितलं होतं परंतु पूर्ण तीन महिने आज झाले दोन ते तीनच म्हणले तरी आम्ही दोन महिने धरले नाही तीन महिने पकडले तर आज तीस एप्रिलला तीन महिने पूर्ण झालेत कुठल्याही मागणीच्या बद्दलची अंमलबजावणी आत्तापर्यंत झालेली नाही ना तात्काळ करतो म्हणले त्याची पण नाही आणि त्याच्यानंतरच्या राहिलेल्या चार पाच मागण्या तीन महिन्यात करू म्हणलं होते त्याची पण नाही म्हणून आता शेवटी काय असतं एक समाजाचं भविष्य मला बघायला लागतं समाजाच्या लेकराच्या अडीअडचणी आड़ बघाव्या लागतात संयम तरी आम्ही किती दिवस धरायचा म्हणून आता शेवटी आम्ही या विषयात आलो आहे की आता आपण प्रचंड मोठा उठाव केला पाहिजे आणि आता तो आम्ही करणार आहे एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला दोन वर्षे पूर्ण व्हायला लागले ती आंदोलनाला तरीही सरकार आणखीनही दखल घेत नाही आहे कोणत्याही अंमलबजावणी करत नाही आहे म्हणून आम्ही असा निर्णय घेतला आहे की ही हल्ला आहे आता लगेच घ्यायचा होता परंतु हा प्रचंड भ्याड हल्ला झाला त्यामुळं देशाच्या धर्माचं सुद्धा आपण हित बघितलं पाहिजे म्हणून आता आम्ही त्याच्यामध्ये असा एक थोडासा निर्णय केला आहे एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस ला मुंबईत आम्ही जाणार एकोणतीस ऑगस्ट ला मुंबईत आम्ही जाणार चलो मुंबईचा नारा आजपासून आम्ही आता समाजाने दिला एकोणतीस ऑगस्ट करून टाकते पाकिस्तान भारताच्या युद्धाचे परिस्थिती आहे मग युद्ध आत्ता होणार आहे एकोणतीस ऑगस्ट लयला आणखी त्या हल्ल्याचा तर निषेध आहे असली ना हा बघ आपलं कसं आहे सरळ आणि लाव लागत मग मिरच्या ये नी त्या हल्ल्याचा तर निषेध ये कपाक मारून टाकायला पाहिजे ना नुसतेच दाखवते इतकं लाम हात्या हे आणि ते त्याच्यावर पडू इतकं लांब जळवत आणि तो इमानास वाकडं पळत आणि मग ते खाली पडतं इतके मरत येत टाक ना त्या गोड्यांमध्ये नेऊन खापा खापा सगळे मरुदी तिकडे साडी साठी दलिंदर हो निर राखते काय ठुले येतं गोडाना सांभूळ हे बो मेन ते बो आहे आणि बघायला मिळाला नुसत्या गाड्या दाखीत देत नुसत्या गाड्या दाखी देत आणि लांब लांब हात तिरो आणि ते नुसते मिरी देत अशी नुसते कुणाला भेट देतात तुम्ही द्याने एकदा टाकून ते पुरे काय करायचं असले खानदानी हे असली पायदा संभू आयला नाव तर चांगलं ना सगळा देश तुमच्या सोबत आहे ना धर्मासाठी देशासाठी कोण तुमच्या माग नाही सगळे ते नुसते बैठक ठेका आजच्या रात्रीची ही झाली दुसरी सगळी ती झाली आमका आमका गैर हजार होता म्हणून ते थांबला तर मग चोळीत होता तिकडे ते पण आहे तुमचे अरे एवढ्या मोठे गोळे द्या ना कापाकप फेकून काय ठुले ते दुसरी एकच घेते परत आम्ही वर्गणी करतो पैसे कमी पडले नाही केले दोन बापाचे वर्गणी जर नाही केले तर आम्ही एक रुपये कमी पडते एकदा तेवढं टाकून ते दुसरं नवीन आणून बाबू ते जायचं कुजून त्याला लागायचं भुंगेन तिकडे गेल्यावर नाही फुटल्यावर ते मग काय करायचं कपचे ठेवू नका दाखवायला नुसते आम्ही सगळे सोबत येत तुमच्या नाही ठेवायला पाहिजे ते उभे नुसते बडबड करून नाही चालत बघ बार कणखर वागायला लागत कर, आता आम्ही कशी डिसिजन घेतलं कनकर एक ऑगस्टला आरक्षण घेतल्या शिव घरीच येत नाही तुम्हाला मुंबईत मग आता कळन तुम्हाला आता बोलत नाही मी काही मुंबईत काय मग कसं असतं ते तुम्हाला आता कळन मुंबईत गेल्यावर काय कारण ज्यांना यायचंय त्यांनाही सांगितलंय की तुम्हाला पंधरा वीस दिवसाची तयारी नाही यायचंय मग पाऊस असणार आहे आणि नुसतं वाटल वापस आले तरी लय झालं मला फक्त आशीर्वाद द्यायला एक दिवस अठ्ठावीसला मी सगळं करतो आरक्षणाला काय होत नाही जे बरं ना काय मराठीवर टेन्शन ले घेऊ नका तुमचे लेकराला आरक्षण मिळालं न मिळणारं सत्तर वर्षातलं न मिळणारं आरक्षण मिळालं तुमच्या लेकराला तुम्हाला आता कायमचे हॉस्टेलही होणार आहेत टेन्शन घेऊ नका कायमचं आहे आयुष्यभर पिढ्यांपारासाठी उभा लेखीबाळीसाठी विद्यार्थ्यांसाठी पोरापोरीसाठी ते उभा करून द्यायचे एक रुपये बी लागला नाही पाहिजे तालुक्यात तालुक्यात पाणीही शेतकऱ्यांना मिळणार आहे मालाला भावही मिळणार आहे मला फक्त एक एका टप्प्यात जाऊन द्या धनगराला बी कस काय आरक्षण मिळत नाही ते बी बघतो मुसलमानाला कसं मिळत नाही तेही मी ते बघतो तुम्ही काय काळजी करू ना एकदा आपण बोललो ना बोल आपण विरोध करायचा आंदोलन करीत ते काय कायला नाद असतो जाती जातीत भांडण लावून द्यायची मोघम आंदोलन करायचे तो बघ ना तिकडं देवा वारा की झालाय ते माग ना आरक्षण ते मागावा त्या गोरगरीब बिचाराला मिळून द्यावा फडवणी साहेब किती दिवस झाले धनगराची पहिली कॅबिनेट घेतो म्हणले होते तुम्ही आरक्षणाची दिलं का त्या बिचारा गोरगरिबांना संभळीत असते ना मेंढ्या जनोर डोंगर दर्यात कामं करीत उस सतोडीत असते ना थोडीफार तर लाज असली पाहिजे राव चार जणाला गोड बोलायचं नेत्याला नुसतं आणि आमच्या अंगावर सोडून द्यायचं एवढं जमतं का फोडणी साहेब तुम्हाला त्यांच्या महामंडळाचं काय त्या टायमाला नुसत्या घोषणा लाडकी बहीण महामंडळ ह्या जाती घेतल्या त्या जाती घेतल्या शेतकऱ्याची कर्जमाफी केलं का किती हाल केले लोकांचे मिळू द्या गोर जर आरक्षण मिळालं तर त्यांचं तरी कल्याण होईल ना नुसतं आम्हाला सांगून देता आणि तुम्ही मोकळे होता हे चांगलं नाही तुमचं कारण त्या सुद्धा समाजात गरीबाचे लोक आहेत फडणवीस साहेब तुम्ही त्यांच्या काही नेत्यांचा राजकारणासाठी मराठ्यात आणि उभीत फूट पडण्यासाठी वापर करायचा बंद करा आणि नेत्यांनी सुद्धा समजून घ्या आपली आपली जात बघा त्यांना मिळून देण्यासाठी काम करा आम्हाला कुठं विरोध करीत बसता आणि आम्हाला विरोध केला नाही मागे सरकारणार आहेत का आम्ही एक पन्नास पंचावन्न टक्के काही होत नाही कोणाचं एकोणतीस ऑगस्ट आता चलो मुंबई अठ्ठावीस तारखेला किती तारखेला पोहोचणार आणि कोणत्या ठिकाणी बसणार नाही तिथे एकोणतीस ला आझाद मैदानावरती किंवा मंत्रालयाच्या समोर मी अमरन उपोषण करणार आहे या दोन ठिकाणावरती शंभर टक्के करणारे अमरनुपोषण करणारे शांततेत केल्याशिवाय माझ्या समाजाला न्याय मिळणार नाही यांची विच्छा आहे दंगली झाल्या पाहिजेत माझी विच्छा या राज्यात शांत राहिलं पाहिजे आणि शांततेतच मी माझ्या समाजाला मिळून देतो समाजाला सांगतो रुसूनाक नाक झालं तुम्ही ते प्रश्न विचारला रुसूनाक मी उपोषण केलं की के तुम्ही रुसता अजिबात रुसायचा नाही तुमच्या लेकराच्या हक्कासाठी मी लढतो उलट तुम्ही ताकदी आलं पाहिजे उलट ताकतीन आलं पाहिजे स्वाभिमानी वागायचं आपल्या कराबाळाचं वाटू झालं पाहिजे कडवट वागायचं कडवट शांत राहायचं पण भित्र नाही राहायचं धाडशी वागायचं सगळ्यांनी हे अठ्ठावीसला अंतरवालीतून मी निघणारे मार्ग मी एक ऑगस्टला सांगतो कसा मार्ग असणारे एक ऑगस्टला सगळे आंदोलनाचे टप्पे पुढची दिशा सगळी पडणार एक ऑगस्टला म्हणजे त्यांना ते तयारी करा फक्त आज एक पासून तयारी आज आजच तयारी एक सुरू चलो मुंबई एकोणतीस ऑगस्ट सुरू आजपासून ते सुरू आहात तयारी करायची मला अठ्ठावीस ला फक्त नेऊन सोडा जेवढ्याला ते बी कामं बुडून नको जेवढ्याना शक्य आहे तेवढ्या मी खंबीर आहे तुमच्या लेकरा बाळासाठी मला माहिती येत लोकाल काय म्हणायचं म्हणू द्या ते बरळवाडी पाहिजे बी बराडायला लोकाल काय म्हणायचं महा समाज मला पक्क माहिती सात कोटीतला एकही आटत नाही भाजपमधला मराठा सुद्धा नाही कारण भाजपच्या मराठीचं पोर का काय आरक्षण नाही पाहिजे का बरे तुम्हाला नौकऱ्याला नाही का लागायचं तुमचे पोर शिकायचे नाही का तुमच्या पक्षाची सत्ता आली म्हणून काय आरक्षण नाही पाहिजे त्यांना शिकायला असं आहे का भाजपच्या मराठ्याची सत्ता आल्यावर त्यांचे आपोआपच डॉक्टर होते आपोआपच इंजिनियर होते कोकण कुत्रा कुत्रमुदल्यासारखं छत्री उगती का आपोआप असं काय आहे का भाजपच्या मराठ्याला शिवसेनेच्या मराठ्याला काँग्रेसच्या मराठ्याला काही गरज नाही आरक्षणाची नुसती सत्ता आली तर त्यांचे पोर इंजिनियर होते डॉक्टर होते आर्किटेक्ट होते त्यांचे पोर आय पी एस आय एस दर्जेचे अधिकारी होते क्लास वन क्लास फोर अधिकारी होते तहसीलदार होतो ऑटोमॅटिक कलेक्टर ऑटोमॅटिक होतो पी आय पी आय ऑटोमॅटिक होतो असं काही का आरक्षण लागणारे लेकरा बाळाला ला मधल्या सगळ्या मराठ्यांना सांगतो तुमचं एक दिवस राजकारण आता एकोणतीस ला आता चार महिने जातीसाठी त्या लेकरासाठी स्वतःच्या भाजपमधल्या शिवसेनेतल्या राष्ट्रवादीतल्या मराठ्यांना सांगतो आता तुमच्या लेकरासाठी जातीसाठी लढा त्यांना मोठं करा तुमची सत्ता आली म्हणजे तुमचं लेकर आय पी एस नाही बनणार आय एस नाही बनणार त्यासाठी आता जात हे बघा कसं करता ते हाय का नीटच्याच माग आला त्याला नाक सुद्धा दिदार झाला हो त्याचं वाहून गेलं पार ते यावले येडपडते दलिल जर सालं तरी बोलवत का नाही बरं त्याला सगळ्यांनी सोडून दिलं भाजपनी सोडून दिलं काँग्रेसनी शिवसेनेनी बेसरामाने सगळ्यांनी सोडून दिलं कुणीच घ्यायना त्याला कारण वागतच तसं सदी कारण त्याच्यामुळे पक्ष संपायला लागला त्याच्यामुळं नेता संपायला लागला त्याच्यामुळे त्याला कुणी घेत नाही तरी पण बोलत तुमच्या माग सगळा समाज उभा आहे तुम्हाला काय करायचं सगळा समाज उभा आहे तुम्ही नाही उभा राहील ना आल्यास तुमच्या आता ग्रामपंचायत जिल्हा परिषद नगर परिषद तुमच्या रपराबा टाकी टाकितो मग हा तुम्ही नुसते उभा राहू नका मराठ्याच्या पोराच्या मागं आमदार खासदार मंत्री नुसतं म्हणा आमचा पक्ष आमच्या नेत्याला बोलू नका तो आपणच थोडी ना तुम्ही नेत्याला बोल नको म्हणलं तो बाप हे समाज आहे पक्ष बाप नाही आहे नेताबाप नाहीये त्यामुळे इकडं कचाकच आंदोलन तो भरायचं कशामुळं तो पोरगी मोठी होणारे सत्ता जरी असली तरी आरक्षणामुळे सत्तेमुळे नाही होणार तो पोरग मोठे होणार आहे तोय जात मोठे होणार आहे त्यांना ताकदवर बांधवा आता राजकारण एकोणतीसला बार मधल्या काळात सगळ्यांनी नसता जिल्हा परिषद पंचायत समिती नगरपालिकेत ग्रामपंचायत ला एक जाणार नाही मग आम्ही तुमचं सगळ्यांनी तकतेने उभारायचं याच्यात आपलं सगळं हक्क सहा जून च्या आत मिळून घ्यायचा सहा जून च्या आत सांगतो फडणवीस साहेब ते ऍडमिशन एका दिवस माझी तारीख माग पुढे किंवा मग ते तीस मे एकोणतीस मेच्या आतच देऊन टाका म्हणजे ते ऍडमिशनला पुन्हा मनाचे व्हॅलिडिटी नाही क्रिमिलेअरच नाही ऍडमिशन सुरू व्हायच्या आत आमचे सगळ्याच्या सगळ्या मागण्याची अंमलबजावणी करून टाका जर तुम्ही हे केलं नाही मग विचारायचं नाही एकोणतीस ऑगस्टला हे काय झालं आता मी बोलतो कमी आणि काम जास्त करतो बोलतो कमी की नाही आता आता कमी बोलवतो थोडा थोडा मी बी तुमसारखं वागायला शिकलो आता, <laughs> आता। तुम्ही कसा गोड बोलून शांत राहून गेम करता मी बी टप्प्यात आला की कार्यक्रमच वाजितो कसा गेम करतो मी <laughs> शांचा रुग्ण समाजाला कसं मिळवून देतो ते बघत राहा तुम्ही आज